Possibility and transform the emirate into a buzzing metropolis and a global tourist destination.
Good morning all of you. किती सुंदर आहे ना Palm square दुबईचं, मस्त आहे.
His Excellency Sultan Ahmed bin Sulayem was mandated by His Highness to bring this great
चला या आता परत या आमच्याकडे, या विस्कटलेल्या केसांकडे. <laughs> आम्ही घरीच आहे, सासू सासरे गेलेत दुबईला, त्यांनी क्लिप पाठवलेली, म्हटलं टाकूयात. आज मुलं गेलेत शाळेमध्ये आणि वरचं कबर्ड थोडंसं मेस झालंय, तर म्हटलं हे थोडंसं आवरून घेऊयात किचनमधलं. असं दररोजच्या रुटीनमध्ये नाही टाईम मिळत, म्हणून म्हटलं चला आज हे करूयात. ॲक्च्युली या प्रोजेक्टसाठी मला थोडीशी शॉपिंग पण करायची आहे. थोड्या बरण्या जुन्या झाल्या आहेत, म्हणजे प्लास्टिकच्या बरण्या आहेत, भले त्या खराब नाही झालेल्या दिसत आहेत, कारण की घासून पुसून आपण व्यवस्थितच ठेवतो, पण तरी आपल्याला माहिती आहे ना की चार पाच वर्षांपासून त्याच आहेत, तर मग प्लास्टिक एवढे दिवस वापरूही नाही आणि दिसायला पण थोड्याशा त्या घाण थोड्या ब्लर ब्लर होऊन जातात, अशा थोडा अंधुक अंधुक त्यांचा जो पानेरीपणा असतो तो कमी होतो. मग ते आता टाकून थोडंसं नवीन शॉपिंग पण करायची आहे, पण म्हटलं तात्पुरतं आता ठेवून घेऊयात. सोबत ओटाही घाण झाला होता, तोही घासून घेतलाय आणि ते वरचं सगळं सामान सगळं काढून पहिले बघत होती, म्हटलं परत ठेवलं आणि परत ओटा पहिले साफ करून घेतला, कारण की ओटा धुवून मग म्हटलं वरचं काढूयात, कारण की राहायला तर राहूनच जातो आणि ध्रुव झोपलाय आणि या टायमाला तो थोडा एक तास झोपतो, मग त्या एक तासामध्ये मी हे सगळं काम आवरून घेते. मन तर करतं थोडंसं आराम करूयात, कोणी नाहीये घरी, पण मग असं वाटतं की मग हे कधी करणार, मग ते कधी करणार, आरामच केला तर मग आपल्याला हा फ्री टाइम मिळणार कधी, असं बोलतो मग आणि मन कामाला लागतं, म्हणजे शरीर आराम मागतंय आणि मन ऐकत नाही असं झालंय. पण ठीक आहे, आपलंच घर आहे, स्वच्छता आपल्यालाच करावं लागणार आहे. हळूहळू केलं तर एकत्र ताण येत नाही आणि स्वच्छही दिसतं आणि आपल्यालाच प्रसन्न वाटतं, त्याच्यामुळे मग पहिले हे करून घेतलं आणि वरचं क्लोजेटही साफ करून झालेलं आहे आणि तेही छान रचलंय मी. ह्या ज्या मिठाच्या बरण्या आहेत ना त्या थोड्या मला साफ करायच्या आहेत. सांगायची गरज नाही, हे माझं कपाट आहे <laughs> आणि इतकं अस्ताव्यस्त ठेवलेलं आहे मी, इतकं अस्ताव्यस्त की मलाच माझी लाज वाटत होती उघडताना, पण काय करणार, थोडंसं या सगळ्या धावपळीमध्ये थोडं निर्लज्ज व्हावं लागतं. मी वाट बघत होती असा फ्री टाईम मिळण्याची आणि तो आज मिळाला आहे. काल मी ठरवलेलं की कालच करायचंय, पण काल मला टाईम नाही मिळाला. टाईम नाही मिळाल्यापेक्षा जास्त म्हणजे मी खालूनच वरती येईपर्यंत थकून गेले होते आणि ध्रुव पण झोपत नव्हता, त्यांनी दोन अडीच वाजवले झोपायला. मग नंतर मी काढून मग केव्हा मी ते ठेवणार आणि केव्हा मुलं लगेच परत आले असते, आणि मग मुलं आल्यानंतर तर एक मिनिटाची पण मला फुरसत नसते, कारण की तिघं तिघं ते एकत्र येतात आणि दोघं जण ते खूप त्रास देतात.
हे माझ्या पप्पांचं शर्ट आहे, टी शर्ट आहे ॲक्च्युली, आणि ते मी आठवण म्हणून माझ्याकडे ठेवलं आहे. हे म्हणजे ह्याच्याकडे बघितल्यानंतर मला पप्पांची आठवण येते म्हणून ते एक माझ्याकडे ठेवलं आहे. ते आहे एक, आणि एक लुंगी आहे माझ्या पप्पांची. माझे पप्पा लुंगी पण लावायचे पूजा करताना, तर ती पण एक आहे. साडेतीन माझ्याकडे दोन तीन तास आहेत, साडेतीन तास आहेत, तर मग म्हणलं पहिले ते करून घेऊयात. आणि कपाटातलं सामान असं ओसांडून ओसांडून खाली वाहत होतं, म्हणजे असं झालंय ना की ते घड्या केल्यानंतर पण त्या अशा अंगावरती येतात. म्हणजे माझी कपाट खूप उंच आहे, म्हणजे माझी हाय.
काय ठेवायचं आणि काय काढायचं असा प्रश्न आहे. काढायचं म्हणजे माझ्या जीवावर येतं, म्हणजे मी लवकर एवढ्या लवकर नाही कपडे असे काढत. मला असं वाटतं घालेल घालेल घालेल, पण ते असे पण कपडे काही काही आहेत जे पाच पाच सहा सहा वर्षांपासून घातलेच गेलेले नाही आहेत, तसेचे तसे ठेवलेले आहेत. आता बघूयात काय काढता येतं, कारण की जागाच नाही आहे. माझ्या बॅगसुद्धा अजून अनपॅक केले, म्हणजे जे मी मुंबईवरनं आणले ते बॅग पूर्ण जशी तशी भरलेली आहे अजून. ही बॅग एक आहे, तर त्या सगळ्या रिकाम्या करून मला कबडमध्ये भरायचे आहेत. तर बघू आता कसं सेटल होत आहे.
कपड्यांचा डोंगर बघून मला चक्कर यायला लागली, म्हणजे आता मी कधी एवढं सगळं घडी करणार, कधी एवढं सगळं कवरमध्ये भरणार, बापरे. तर चला फायनली मी बसली आहे घड्या करायला आणि साड्यांच्या घड्या करून कवरमध्ये टाकणार आहे आणि जे इस्त्रीला टाकायचे ते इस्त्रीला टाकणार आहे आणि बाकीचे घड्या करून करून वेगळे वेगळे ठेवते. टी शर्ट वेगळे, गाऊन्स वेगळे, शॉर्ट टी शर्ट वेगळे, स्वेटर्स वेगळे, असं सगळं मिक्स पडलेले होते. तर ते सेपरेट करते आणि इस्त्री टाकायचे वेगळे केले. साड्या तशाच राहिल्यात, अर्धी संध्याकाळ झाली आहे आणि अर्ध सामान तसंच पडलं रूममध्ये, म्हणजे थोडं आवरून ठेवलं बाजूला. दीदी दूध घेऊन आलं तर ते तापवते. आज थोडं हलकं फुलकं जेवण बनवायचं आहे आणि जेवण जेवून वगैरे सगळे आम्ही वरती आलो. साड्या अजून माझी वाट बघतायत. अर्ध्या साड्या परत कवरमध्ये घालून ठेवायला सुरुवात केली.
अभी तो मैं थक गई. आज पुरती एवढंच, अजून साड्या बाकी आहेत ठेवायच्या, तर त्या उद्या ठेवेल, कारण की आज दुपारभर एक वाजेपासून मी कबर्डच साफ करत होती, त्याच्यामुळे आता बाकीचं राहिलेलं उद्या. तोपर्यंत उद्याच्या ब्लॉगपर्यंत tata bye bye see you.